खासदार शाहू छत्रपतींकडून ताराराणींच्या समाधीस्थळाची पाहणी केली गेली. समाधीस्थळ जीर्णोद्धार विकास आराखड्याबाबत बैठक सुद्धा झालेली आहे. तर खासदार शाहू छत्रपती यांनी संगम माहुली येथील छत्रपती Shahu Maharaj यांच्या समाधीला अभिवादन केलं. त्यांनी महाराणी ताराराणी यांच्या दुर्लक्षित असलेल्या समाधीस्थळी जाऊन पाहणी केली. यावेळेस खासदार शाहू छत्रपती यांनी महाराणी ताराराणी यांच्या समाधीस्थळी पूजा देखील केली आहे.
मला वाटतं शासनाने ठोस निर्णय आता घेतलेला आहे आणि बैठका घ्याव्याच लागतात आणि फार वेळेचं बंधन न ठेवता हे काम हाती घ्यावं लागेल, कारण हे वेगळ्याच तऱ्हेचं कामकाज असतंय. तर आता ते तुम्हाला सांगतील किती वेळात पूर्ण करणार वगैरे, आणि फार वेळ लागेल असं वाटत नाही.